श्वासागणिक रंगतो बाप्पांचा चेहरा, प्रत्येक रेषेत दडला भक्तीचा झरा. डोळ्यांमध्ये चमक, ओठावर हसू, कलाकाराच्या मनातून बाप्पा बोलू लागले जणू. गोव्याच्या मातीचा सुगंध बाप्पात मुरतो, बाप्पाचं रूप घडतं कलाकाराच्या स्पर्शातून. शतकांची परंपरा जपून धरली, प्रत्येक मूर्तीत प्राण ओतले, हातात कौशल्य, मनात श्रद्धा, हीच गोव्याच्या कलाकाराची खरी ओळख. सदा हातात कौशल्य, मनात श्रद्धा, हीच गोव्याच्या कलाकाराची खरी ओळख सदा.
नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी आली आहे गणपती बनवतात या चित्रकला शाळेत. गोव्याची गणेश मूर्ती परंपरा ही केवळ मूर्ती बनवण्याची कला नाही, तर ती आहे मातीपासून भक्तीपर्यंतच्या प्रवासाची गोष्ट. कारागिरांच्या कुशल हाताने साकारलेली ही मूर्ती आजही तितकीच सजीव, सुंदर व श्रद्धेने भरलेली आहे.
मित्रांनो, गोव्यातील गणेश मूर्ती बनवण्याचा उल्लेख पंधरावे ते सोळाव्या शतकातील कागदपत्रांमध्ये आणि लोककथांमध्ये आढळतो. पोर्तुगीज राजवटीच्या काळात अनेक हिंदू सणावर बंधने होती, पण गणेश पूजा घराघरात लहान मातीच्या मूर्तीने गुप्तपणे चालू ठेवली गेली. या काळात मूर्ती मोठ्या सार्वजनिक आकारात नव्हत्या, तर माती किंवा शाडू मातीपासून घरी बनवलेल्या लहान मूर्ती प्रमुख होत्या. प्रारंभी मूर्ती नदी किनारी मिळणाऱ्या नैसर्गिक चिकण मातीपासून घडवल्या जात. मूर्ती बनवण्याचे काम हे गावातील विशिष्ट कारागिरांच्या कुटुंबामध्ये पिढ्यानपिढ्या चालणारे कौशल्य होते. शतकानुशतक गणेश मूर्तींचा आकार, अलंकार आणि रससंगीत गोव्याचा निसर्गाचा आणि सांस्कृतिक घटकांचा प्रभाव दिसू लागला. कोकणी अलंकार, नारळांच्या पानाची डिझाईन आणि समुद्र किनाऱ्याच्या रंगसंगती. एकोणीसशे एकसष्ट मध्ये गोवा भारतात विलीन झाल्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव पुन्हा खुलेपणे सुरू झाला. याच काळात मूर्तिकारांचे आकार, शैली आणि बाजारपेठ वाढली आणि गोव्याच्या मूर्तिकारांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली. आजही अनेक गोव्यातील मूर्तिकार नैसर्गिक शाडू माती, नैसर्गिक रंग, पर्यावरणपूरक साहित्य वापरण्याची परंपरा जपतात. काही मूर्तिकार घराणी तीनशे ते चारशे वर्षांची परंपरा अभिमानाने सांगतात. मूर्ती बनवणे हे फक्त व्यवसाय नसून भक्ती, कला आणि गोव्याच्या वारसाचे प्रतीक म्हणून आजही पुढे नेले जाते.
मित्रांनो, आज आपण अशाच त्या गोव्याच्या मातीतील सुवर्णहस्त कलाकारांना भेटूया, ज्यांनी केवळ गणेश मूर्ती बनवण्याची कला आत्मसात केली नाही, तर ती आपल्या श्वासात, रक्तात आणि मनात साठवून ठेवली आहे. त्यांच्या हाताच्या स्पर्शात भक्तीचा सुगंध आहे, प्रत्येक मूर्तीत परंपरेचा श्वास आहे आणि प्रत्येक रेषेत निसर्गाशी असलेलं नातं जिवंत आहे.
काका, तुमचं नाव काय?
म्हाजें नांव हरिचंद देवीदास, हरिचंद सदा देवीदास.
आणि तुम्ही ही गणपती बनवण्याची मूर्ती म्हणजे कधीपासून सुरुवात केली?
ही जाली शंबर वर्सां जाली काका करीत म्हाजो. हय, काकाच्या फाटल्यान मागीर आनी एक आहा, हे अशे दोग तीग जाण मेळोन आमी आतां हें चालू दवरलां.
आणि तुमच्या तुम्ही पुढच्या पिढीला काय संदेश द्याल ही परंपरा अशीच चालू ठेवण्यासाठी?
हय, चालूच उरतली ती, तशें कांय ना. कोण तरी आपुणूच तयार जाता न्हू, तशें फाटल्यान चालू उरलां तें आजून सुद्दां. बंद कांय पडोंक ना तो गेल्या उपरांत. तेका वयल्यान हें ना तशें दोगय चेडूं आहा तेका, तरी आसतना एक चेडूं तेजें हें मातशें लक्ष बी दिता आनी सांबाळटा मातशें.
काका, तुमचं नाव काय?
नागेश कुडणेकर.
आणि तुम्ही ही गणपती बनवण्याची परंपरा कधीपासून सुरू केली?
तीस तीस वर्षापर्यंत चालू आहे.
आणि तुम्ही तुमच्या पुढ- पुढच्या पिढीला काय संदेश द्याल?
म्हणजे कोणीतरी तयार व्हायला पाहिजे ना, हे चालू परंपरा चालू ठेवली पाहिजे कोणीतरी.
गोव्यात गणेशोत्सव हा केवळ एक सण नाही, तर तो आहे संस्काराचा, कलेचा महोत्सव. या ख- सणाची खरी शोभा म्हणजे मातीपासून बनवलेली गणेश मूर्ती.
गोव्यातील काही मूर्तिकार घराणी ही कला केवळ व्यवसाय म्हणून नाही, तर वारसा आणि जबाबदारी म्हणून पिढ्यानपिढ्या जपत आली आहेत. या परंपरेमागे केवळ माती घडवण्याचे कौशल्य नाही, तर त्यात मिसळलेली श्रद्धा, निसर्गाशी असलेले नाते आणि सांस्कृतिक जडणघडण आहे. गोव्यातील अशी अनेक घराणी आहेत जिथे मुलांनी लहानपणापासून वडिलांच्या, आजोबांच्या हातात माती घडताना पाहिली आणि तीच कला मनात भिनवून घेतली. घरातील प्रत्येक पिढीने मूर्ती बनवण्याच्या कौशल्याने थोडी थोडी सुधारणा केली, पण मूळ परंपरेला धक्का बसू दिला नाही. आधीच्या पिढ्या नदीकाठच्या शाडू मातीचा वापर करत, नैसर्गिक रंग लावत आणि माती शुद्ध ठेवण्यासाठी ठराविक पद्धती वापरत असत. पुढच्या पिढींनी हेच कौशल्य जपत त्यात आधुनिक रंगसंगती, बारीक नक्षीकाम आणि नवीन साधनांचा वापर करून कला अधिक आकर्षक केली.
ही घराणी मूर्ती बनवताना केवळ शिल्पकार म्हणून काम करत नाहीत, तर भक्त म्हणून गणेशाला साकार करत असल्याची भावना ठेवतात. काही घराणी ठामपणे पर्यावरणपूरक पद्धतीनेच मूर्ती बनवतात, जेणेकरून पिढ्यानपिढ्या निसर्गाशी असलेले नाते कायम राहील. त्यामुळेच आजही गोव्यात काही मूर्ती घराणी शंभर ते दोनशे वर्षाहून जुनी परंपरा जिवंत ठेवत आहेत. मूर्ती पूर्ण होऊन भक्ताच्या घरी निघताना कलाकाराच्या मनात उमटणारे भाव हे शब्दात मांडणे कठीण, पण अनुभवाला अतिशय गहिरं असतं.
गोव्याची भूमी ही फक्त समुद्र किनाऱ्याने व संगीताने समृद्ध नाही, तर इथल्या आगळ्या वेगळ्या कलेने तिला एक अनोखं रूप प्राप्त करून दिलं आहे आणि त्यातलंच एक तेजस्वी रूप म्हणजे गणेश मूर्ती.
हातांनी घडवलेली मूर्ती समोर उभी असते. प्रत्येक रेषेत, प्रत्येक वळणात, रंगाच्या प्रत्येक थेंबात कलाकाराची महिनोमहिने केलेली मेहनत, रात्रीचे जागरण आणि मातीशी केलेला संवाद दडलेला असतो. जेव्हा ती मूर्ती भक्ताच्या घरी निघते, तेव्हा कलाकाराच्या मनात एक वेगळीच आनंद, अभिमान आणि थोडी विरहाची वेदना दाटून येते. तो क्षण जणू आपलं लेकरू परक्या घरी लग्न करून देण्यासारखं असतं. कारण मूर्ती ही फक्त माती नसते, ती कलाकाराच्या आत्म्याचा एक भाग असते. भक्ताच्या घरी पोहोचल्यावर ती घराचा उत्सव उजळवेल, तिथल्या मुलांच्या हसण्यात आणि भक्तांच्या आरतीत मिसळेल. ही जाणीव कलाकाराच्या मनात समाधानाची लाट आणते. तरीही मूर्ती गेल्यानंतर घरातली जागा रिकामी वाटते. हातांनी घडवलेला तो चेहरा, ते डोळे जे रोज आपल्याकडे पाहत होते, आता दुसऱ्यांच्या हृदयात स्थान घेणार आहेत. पण त्याच क्षणी कलाकाराला हेही माहीत असतं की आपली कला, आपली श्रद्धा आणि आपला वारसा आता भक्तांच्या मनात आणि देवाच्या कृपेने पसरत आहे आणि पुढच्या वर्षी पुन्हा एक नवा प्रवास सुरू होईल. मित्रांनो, कला ही केवळ हाताने नाही तर हृदयाने घडवलेली प्रार्थना असते. प्रत्येक मूर्ती ही कलाकाराच्या आत्म्याचा एक श्वास घेऊन जन्माला येते. मातीच्या प्रत्येक कणात श्रद्धा मिसळली की ती देवत्वात रूपांतरित होते. कलाकाराचा खरा पुरस्कार म्हणजे भक्तांच्या डोळ्यातील आनंद अश्रू. कला ही देवतांपर्यंत पोहोचणार सर्वात सुंदर पूल आहे. कला संपली तर भावनांचा प्रवास कधीच संपत नाही. कला संपली तरी भावनांचा प्रवास कधीच संपत नाही.